आहे.
फोटो काढ गं. किती मोठा आहे तो, बापरे.
कुठे साप?
काकू, किती जाड आहे, मोठा.
साप बसलेला आहे आता. टीव्हीतून काढावं लागणार आहे सापाला. सुरळे, नमस्कार मित्रांनो, आपण सुरळे वस्ती कोकी शिवारामध्ये आलेलो आहे. आपण कोकीच्या शिवारावर. तर घरामध्ये साप बघितला होता घरच्या लोकांनी, पण आपल्याला श्रावणमाळे यांनी फोन केला होता. बाबा, कुठे आहे साप?
टीव्हीच्या पाठीमागे.
टीव्हीच्या पाठीमागं. अगोदर आलेलं आहे वाटतं तुमच्या इथं मी साप पकडायला ना?
हा, आलेले होते तुम्ही.
अगोदर येऊन गेलो ना?
अगोदर आलेले होते एकदा.
आता टीव्हीच्या पाठीमागे का?
हा.
तर कुठून आला? तिकडून आला का?
इकडून असं बसलं.
उंदराच्या पाठीमागं आले का? तर मित्रांनो, बघू शकता, टीव्ही आहे घरामध्ये आणि टीव्हीच्या पाठीमागं तो साप येऊन बसलेला आहे इथं. तर बाहेरच्या बाजूला इथं खिडकी वाटतं, खिडकीमधूनच तो आलेला असावा, उंदराच्या पाठोपाठ आलेला असावा. थोडीशी साप पकडायसाठी आपल्याला मेहनत घ्यावं लागेल. सापाचा कलर काय कसा दिसायला?
काळा.
काळा जरा आहे का?
काळा पण मोठा आहे जास्त.
हा.
हे आपले
मोठा आहे जास्त.
मोठा आहे का?
राहते ना.
हा.
त्या टाईप.
त्या टाईपमध्ये का? बघू आता, आपल्या जोपर्यंत साप ओळख दिसत नाही तोपर्यंत आपल्याला साप साप निघाला तरी घाबरू नका.
काठी आणली.
हा.
म्हणजे कोणता साप आहे ना, डायरेक्ट ना काही करत नाही. हे नंतर जोडून घ्या बरं का.
दीदी काही करीन नाही तो.
नाही घाबरू नका काहीच. बरं नाही, बाहेरच आणू त्याला, बाहेर आणू. आता नेमकी सापावर बॅटरी आहे घरामध्ये?
हा, आहे ना, तिथं वर आहे बघा. काचा काचा खेटून अशी.
काका पण तिकडे होते ना.
आणि तिथे.
तर इकडं बाजूला देवघर पण आहे इकडं. थोडी मेहनतच घ्यावं लागेल जास्त. साप आवाज दिसतोय.
इकडे वय दादा.
ए, तुझ्या इकडे तू. तो तर नाही घाबरत. तुझं का नाव? आहेच वाटतं. ते का आवाज येतो मोठा.
तर मित्रांनो, तो साप टीव्ही मध्ये बसला आहे.
टीव्हीत?
टीव्ही मध्ये बसलेला आहे. टीव्ही बाहेर घ्यावं लागणार.
जाऊ दे तू.
पण मग आता तो कस काय गेला मग?
तिकडे होय ना तू.
ए दादा, इकडे तू चल.
हो.
हा, बस ना.
व्हिडिओ. तर मित्रांनो, टीव्ही मध्ये साप बसलेला आहे. आता टीव्हीतून काढावं लागणार आहे सापाला. एका दिवशी घेता का काचाला खालची बाजू ठेवायचा.
हा.
ती घे, घे, गोधडी घे, गोधडी घे, गोधडी घे.
रिक्स आहे आता. टीव्ही मध्ये साप आहे खतरनाक.
पण तो गेला कुठून?
हे काही इथून
हे काही तर जागा आहे तुमची टीव्ही उंदरांनी पर सगळं पोखरलेलं आहे. ते काहीतरी आणा याच्या खाली, तुम्हाला काच फुटणार नाही.
मी उभी राहू का?
अरे मोठं जाड घे ना.
नाही मा.
जाळ उशी घ्या ना.
जाड घे म्हणजे.
मला पाहिजे पप्पा. पप्पा आपले बसली ना.
अरे पूजा आण पटक्या.
आणते आणते. धरा.
येऊ द्या.
चालू आहे टीव्ही तुमचा?
कुठं सावा?
चालू आहे तो टीव्ही पण एवढ्यात एवढ्यात बंद आहे.
जाड करा तिकडे करा. म्हणून टीव्ही मध्ये साप गेलेला आहे, आपण घराबाहेर काढलेला आहे.
आता नाही होणार काही.
ते घाबरलेले.
नवीन घ्या टीव्ही, काहीच गरज नाही आता याची.
हा
तो म्हणतोय नवीन घ्या टीव्ही, आता काहीच गरज नाही.
<laughs> नाही, चालू आहे टीव्ही ना, चालू आहे.
चालू आहे टीव्ही.
त्याला आपण खोलू, त्याला त्यांना स्क्रूड्रायव्हर लागेल आता. फोर वेचे दोन स्क्रूड्रायव्हर, स्क्रूड्रायव्हर आणा, नाही तर मग माणसं
तात्या आणा तुम्ही.
खोलायला सुरुवात केलेली आता.
बोलावं लागेल. टीव्हीमध्ये खोलून टीव्हीमधून काढू त्या सापाला आणि सर्वांची घरातली जे वस्ती आता ताईन ते आहे त्यांची भीती आपण दूर करू आपण.
जाड लावून घे.
म्हणजे परत मध्ये बसून असं
खोलून पटकन पप्पा मला पाहिजे.
तू तर घाबरतच नाही बुवा अजिबात.
कोणता कलर?
येते बरणी बरणी आणू तोपर्यंत
घरामध्ये यायचं कारण का साप आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येकाला सांगत असतो का घरामध्ये साप कधी येतो, ज्यावेळेस घरामध्ये उंदरं असतात, उंदरांच्या शोधांमध्ये साप येत असतो.
वा उंदीर असतील त्यावेळेस.
ते 10 मिनिटात इथं आले.
10 मिनटं झाले. हा मग मला पण फोन येऊन 5 एक मिनटं झाला. 10 एक मिनटं तुम्ही अगोदर
हम्म. रुईला राहते तुम्ही?
निमगावला निमगावला
अयो, मी गाव.
फास्ट
कसा आवाज येतोय मध्ये पाहा ना, वळवळ
हम्म.
हा करंट उतरल्यासारखं.
<laughs> करंट उतरल्यासारखा टीव्ही मध्ये.
तसं काय करंटच उचलेल पप्पा.
हा ना, बघ ना.
याला आपण इकडंच ठेवून घेऊ बरं का, जवळच नाही यायचं.
जास्त काही मित्रांनो, ते आधी याच्या अगोदर टीव्ही खोललेले वाटतं.
खोललेलं आहे ना भरपूर.
लई वेळेस.
खोल किती.
खोल फिटिंग झालेली टीव्हीची.
हा.
हो भाई साहेब, पप्पा निघून राहिला, निघून राहिला इकडून इकडून निघून राहिला.
कुठे?
कुठं पाहिला
मी त्या शाळेतून येताना पाहिलं यादा.
दिसलं का?
हा
पिन पिन घ्या ना.
हा पप्पा लय मोठा आहे.
ए लाकूड घे रे.
इकडे आहे, इकडे.
लाकूड घे ना ते. ए पुरी.
कोणत्या ठिकाणी पाहिला?
इथे हा का इथं?
दबा दबा दबा
इथंच आहे बघ.
दादा
दबा दबा दबा
मित्रांनो इथे घेते मोबाईल घेऊन. मित्रांनो बघू शकता टीव्ही मध्ये कशा प्रकारे साप बसलेला आहे.
पिया पिया फोटो काढ गं. त्याचे व्हिडिओ काय किती मोठा आहे तो, बापरे.
दबा. बघितलं ना? कुठे साप?
काकू किती जाड आहे मोठा.
कुठे
मग तरी चक्कर येऊन पडायला बसली, शांत बसा.
तर मित्रांनो टीव्ही मध्ये साप बघू शकतात कशा प्रकारे बसलेला आहे आणि हे खूप घाबरलेले आहेत.
कुठे कुठे बसला? कुठे?
मी
काकू, अहो, लय मोठा एवढा जाड आहे, बापरे.
बिग साईज. Big size in याच्यामध्ये याला धामण जातीच्या धामण या नावाने ओळखलं जातं.
हो, सापाला पाहिलं एकदम.
तसं इंडियन रॅट स्नेक, शेतकऱ्याचा मित्र. तर तुम्ही बघू शकता उंदराची लेंड्या किती आहे आतमध्ये,
तुला दिसा नाही का? किती मोठं, बापरे.
कुठे आहे?
उंदराच्या टीव्हीच्या आतमध्ये उंदराच्या लेंड्या तुम्ही बघितल्या की किती
अरे, किती मोठा आहे तो, इकडं बघ ना, दिसत नाही तुला?
कुठे आहे सांग ना मला.
आतमध्ये उंदीर असेल, त्या उंदराच्या शोधामध्ये तो या टीव्हीमध्ये येऊन बसलेला कपोडमध्ये. तर त्या सापाला आपण आहे ना त्याच्या त्याला बॅगीमध्ये पॅक करू आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने आपण त्याला सोडून देऊ. तर आपण प्रत्येक ठिकाणी आवाहन करत असतो, जर का साप घरामध्ये यायचं कारण का उंदीर असतो ना त्यावेळेसच साप आपल्या घरामध्ये येत असतो. तर आपण उंदरांचं यायचं जायचं बंद झालं तर साप आपल्या घरात येत नाही.
बघितलं का?
धरला.
ते त्यांना अनुभव आहे बाबा.
त्यांना माहित आहे.
किती मोठं पाहिलं का?
नाही नाही, मला तुम्ही वाटतं बाई.
बापा धरला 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 धरला.
बापरे.
दादी इकडे होय तू.
हा, मग
बापरे, त्याला भीती वाटत का रे?
नाही.
ते लहान पिल्लूला वाटत भीती.
बापरे, मलाच बी वाट राहिलं. नका इकडे होय.
तुला मारू लागलं
पडून जाईल.
शांत झाल्याशिवाय साप
उद्या मी घाबरलो त्याला.
भाऊ, तुमच्या पायाला.
तो छोटा आहे लय, एवढे आवलाच इथं घाबरलं घाबरलं नका, आवलं आवलंच इथं एवढे आवडच
हा, चावत नाही तो.
पायाला कुठं राहिला तो?
पाय एवढे आवडच.
मामा ए.
काय धामीनच आहे.
काय माहित.
धामीनच आहे. मीच फोन केला होता. तुम्हीच ना? हा, ते पाहिलं मी, लक्षात आलं.
ते कशी मामा, मी मरून जाईल भाषा.
जंगल साप
त्यांना धरा मामा.
ते मामाकडे ते शूटिंग काढायचं मामा.
नाही नाही का?
दे ग पिया, तुला भीती वाट राहिली.
नाही नाही, नाही.
काय
आता फोन चालू आहे ना.
हा, हे दोघांचं चालू आहे. ते त्यांना का बरं चावत?
बाबा.
सुखरूपरित्याने सापाला पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. तर असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवता. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.